नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत राईस बॅग आणि जुन्या साडीचा रियूज. तसेच मी या अगोदर पण जुन्या साडीचा रियूज करून खूप सुंदर असे purse, pouch, sari cover, blouse cover, पुन्हा DIY usefullvideo दाखवलेले आहेत. जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला माहीत नसतील, आपल्या चॅनलवरती टाकाऊपासून टिकाऊ किंवा मग जुन्या कपड्यांचा वापर कशा पद्धतीने आपण करू शकतो आणि तेही दैनंदिन जीवनात एव्हरीडे यूज करू शकतो, मल्टिपल यूज करू शकतो, अशा पद्धतीने मी usefullvideo रोजच तुमच्यासाठी नवीन नवीन आयडिया घेऊन येत असते. तर तुम्हाला शिवणकामाची आवड असेल तर प्लीज लाईक पण करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी तुम्हाला नवीन व्हिडिओ अपलोड करते दुपारी 1 वाजता तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पण येईल. आणि आजचा व्हिडिओ पण खूप सुंदर आहे. तर चला मैत्रिणींनो, जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत राईस बॅगचा रियूज. तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची गोणी असेल तर तुम्ही इथे घेऊ शकता. तर हिचं माप किती घेतलेलं आहे ते मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर याची लांबी घेतलेली आहे आपण 20 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 12 इंच. ठीक आहे, तर 20 बाय 12 इंचाचा आपल्याला आयताकृती एक पीस घ्यायचा आहे आणि अजून एक गोणीचा कपडा मी सेम याच मापाचा कट करून घेतलेला आहे 20 बाय 12 इंच. त्यानंतर मी इथे साडी घेतलेली आहे. ह्या साडीपासून मी या अगोदर पण दोन युजफुल कंटेंट दाखवले आहेत, ते तुम्ही नसेल बघितले तर नक्की बघा. आणि हा तिसरा उपयोग आपण ह्या साडीचा बघत आहोत. ठीक आहे, तर बरोबर आपण ही डबल फोल्डमध्ये साडी टाकून घेतलेली आहे, म्हणजे आपली एकाच वेळेस मागच्या आणि या दोन्ही पार्टची कटिंग होणार आहे. आणि अस्तरसाठी पण मी हाच कपडा घेणार आहे. जर मैत्रिणींनो तुमच्याकडे साडी नसेल तर तुम्ही कुर्ती पण घेऊ शकता किंवा कोणताही तुमच्याकडे शर्ट, पॅन्ट, कोणताही कापड असेल त्याचा तुम्ही इथे वापर करू शकता. तर बघा, अशा पद्धतीने मी कटिंग करून घेतलेली आहे, म्हणजे दोन्ही पार्टची आपली सोबतच कटिंग झालेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आता आपण अस्तरची पण कटिंग करून घेऊया. तर अस्तरसाठी पण मी हाच कपडा घेत आहे. तर बघा, डबल आहे साडी, म्हणजे दोन्ही भागाची आपली सोबतच कटिंग होणार आहे त्यासाठी. आणि तोच पार्ट आपण 20 बाय 12 इंचाचा जो पार्ट आहे तो तसाच तसाच ठेवून घेतलेला आहे गोणीचा. आणि थोडंसं वाढवच कटिंग केलेलं आहे मी, कारण की क्विल्टिंग करताना आपलं हे थोडंसं कपडा ओढला जातो, त्यामुळे थोडासा वाढवच कटिंग करायचा, म्हणजे नंतर तो आपण एक्स्ट्राचा कट करून घेऊ शकतो. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने अस्तरची कटिंग झालेली आहे. आता सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून आपण साडीचाच कपडा ठेवून घेत आहोत आणि यावरती आडव्या उभ्या टिपा मारून आपण क्विल्टिंग करून घेऊया दोनही पार्टला. ठीक आहे, दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या कापडावरती क्विल्टिंग करून घेतलेली आहे. सर्वात खाली पण साडीचा कपडा, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक, दोन्ही कापडाला आपण यावरती आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक पार्ट मी जरा वेळ साईडला ठेवते आणि लांबीनुसार आपल्याला कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे. म्हणजे जिकडनं आपली 20 इंच लांबी होती त्या साईडने आपण हा कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. ठीक आहे, व्यवस्थित फोल्ड केलं.
की या कडेपासून आपल्याला 2 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. तर जिकडनं आपली ओपन साईड आलेली आहे त्याच साईडने मी इथे 2 इंचावरती मार्क केलं आहे आणि इथे आपल्याला अशी तिरपी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर बघा वरती आपली 2 इंच येणार आहे आणि खाली आपण जशीच तशीच तिरपी कटिंग करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा ओपन केल्याच्या नंतर ते अशा पद्धतीने दिसणार आहे. म्हणजे जो मोठा भाग आहे तो बॉटमसाठी आहे आणि छोटा भाग जो आहे तो वरच्या पार्टसाठी आहे. तर दुसरा पार्ट पण मी सेम त्याच पद्धतीने कटिंग करून घेणार आहे. तर हाच पार्ट आपण दुसऱ्या पार्टवरती ठेवून घेतलेला आहे आणि जसंच्या तसंच आपण दुसरा पार्ट पण कटिंग करून घेत आहोत. ठीक आहे, अगदी वेगळ्या पद्धतीची ही मोठ्या साईजमधली handbag आहे, purse आहे. आता यानंतर मैत्रिणींनो जिकडनं आपला छोटा भाग आहे आणि इकडनं आपला मोठा भाग आहे तर छोट्या भागाच्या बाजूनेच आपल्याला इकडे झीप अटॅच करून घ्यायची. तर मी इथे वरतून 2 इंचावरती खाली मार्क करून घेत आहे. तर माझी इथे ऑलरेडीच एक लाईन आलेली, त्यामुळे मला इथे कट करायला अगदी सोपं आहे 2 इंचावरती. आणि इथे मी एक झीप घेतलेली आहे आणि ती आपल्याला बरोबर यावरती अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची. याला मी रनर पण ऑलरेडीच ओवून घेतलेला आहे. तर चला आता आपण हे लगेचच स्टिच करून घेऊ. तर बघा रनरवाली साईड मी खालच्या साईडने ठेवून घेतलेली आहे, म्हणजे जिकडनं आपण ही राईट साईड आहे आपल्या बॅगची, आणि त्यानंतर आपण यावरती दाबटीप देऊन घेत आहोत. ठीक आहे, अगदी सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो मी तुम्हाला झीप कशी अटॅच करायची तेही दाखवत आहे आणि या अगोदर पण एकदम डिटेल दाखवलेलं आहे. आता यानंतर दुसऱ्या पार्टवरती पण आपण सेम त्याच पद्धतीने झीप अटॅच करून घेऊया. तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमचं एक लाईक माझ्यासाठी म्हणजे खूप मोटिवेशन असतं, मला कळतं की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत. तर चला आता आपण यावरती लगेचच टॉप स्टिच पण देऊन घेऊया. आता झीप अटॅच केल्याच्या नंतर आपण या पॉकेटला अस्तर लावण्यासाठी मी इथे साडीचाच कपडा घेतलेला आहे. बरोबर आपण वरतून अगोदर स्टिच करून घेत आहोत आणि बॉटमच्या साईडने आपण वरती 2 इंचावरती मार्क करून घेऊया आणि तिथपर्यंतच आपल्याला हे अस्तर स्टिच करून घ्यायचं आहे. तर एक्स्ट्राचं अस्तर मी कट करून घेत आहे आणि यानंतर आपण या अस्तरला डबल फोल्ड करून स्टिच करून घेणार आहोत. तर अगोदर मी कडेने स्टिच करून घेते आणि नंतर बॉटमच्या साईडने आपण डबल स्टिच करून घेणार आहोत. जे पॉकेट आहे ते अस्तर पण लावून घेतलेलं आहे आणि हे पॉकेट आपलं तयार झालेलं आहे वरचं. आता यानंतर मी इथे बेल्टसाठी गोणी कट करून घेतलेली आहे आणि साडी पण कट करून घेतलेली आहे. तर गोणीची लांबी मी इथे घेतलेली आहे 21 इंच, तरीही तुम्हाला एकदा मोजून दाखवते. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण 21 इंचाचा बेल्ट घेतलेला आहे आणि रुंदी याची 1 इंच आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे. तर चला मी स्टिच करते. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, आता यानंतर मैत्रिणींनो मी इथे एक झीप घेतलेली आहे आणि बघा आपल्याला ही झीप ज्या डायरेक्शनने ओपन होती आणि क्लोज होती त्याच डायरेक्शनने आपली ही झीप पण ह्याच साईडनं ओपन होती आणि ह्याच साईडने क्लोज होत आहे. म्हणजे एकाच डायरेक्शनने आपली ही झीप क्लोज झाली पाहिजे. अशाच पद्धतीने आपल्याला ही झीप स्टिच करून घ्यायची आहे बरोबर अशा पद्धतीने. जसं आपण बेल्ट स्टिच केला आहे त्यावरतीच आपल्याला ही झीप रनरवाली साईड खालच्या साईडने ठेवून घ्यायची आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचं. अशा पद्धतीने स्टिच केलं. आता यानंतर आपल्याला यावरती अशा प्रकारे दाबटीप देऊन घ्यायची आहे. म्हणजे आपला हा जो बेल्ट आहे तो पण वरती येणार आहे आणि बेल्टवरती पण आपली पुन्हा अशा प्रकारे दाबटीप येणार आहे. बघा अशा पद्धतीने आपण ही झीप स्टिच करून घेतलेली आहे आणि यावरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर दुसऱ्या पार्टवरती पण आपल्याला ही झीप अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे आपण ही ठेवून घेतलेली आहे आणि यावरतीच आपण स्टिच करून घेऊया. तर बघा अशा प्रकारे आपण ही झीप पण स्टिच करून घेतलेली आहे आणि आतील साईडने बघा ती अशा पद्धतीने दिसत आहे. ठीक आहे, दाबटीप देऊन घेतल्याच्या नंतर आता यानंतर एक्स्ट्राची झीप मी कट करून घेते. आता यानंतर बॉटम पार्टसाठी मी अजून एक गोणी कट करून घेतलेली आहे आणि हिची लांबी घेतलेली आहे मी 14 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 6 इंच. ठीक आहे, आणि सर्वात खाली साडी मध्यभागी गोणी आणि वरतून पण आपण हा साडीचा फॅब्रिक ठेवून याला पण आपण अशा प्रकारे आडव्या उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेऊया.
तर बघा अशा पद्धतीने आपण यावरती आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे 14 बाय 6 इंचाच्या कापडाला. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर बरोबर मी इथे सेंटरला एक मार्क करून घेते. तर बघा अशा पद्धतीने मी एक छोटासा कट दिलेला आहे आणि इथे चॉकने पण मार्क करून घेतलेला आहे, दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. आता यानंतर आपल्याला या बॉटम पार्टचा पण सेंटरला एक मार्क करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आहे आणि इथे आपण एक मार्क करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने मी इथे सेंटरला मार्क केलं आहे, दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपण फोल्ड करून एक कैचीने कट देऊन घेतलेला आहे आणि इथे मार्क केलं आहे. आता हा सेंटर पॉईंट आणि हा सेंटर पॉईंट आपल्याला मॅच करून घ्यायचा आहे आणि दोन्हीच्या राईट साईड समोरासमोर आहे, तेवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, तर बघा बेल्ट स्टिचिंगमध्ये येऊ नये त्यासाठी मी ते अगोदरच वरती लोटून दिलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपण या बॉटमच्या पार्टची स्टिचिंग करून घेत आहोत. अगदी डिटेल दाखवत आहे म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर बघा अशा पद्धतीने स्टिच केल्याच्या नंतर दुसऱ्या बाजूने पण आपण सेम त्याच पद्धतीने सेंटरला सेंटर मॅच करून बॉटमच्या साईडने स्टिच करून घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो मी यावरती पुन्हा डबल डबल टिपा आपण देऊन घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा कडेचा पार्ट आहे तो अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा जिकडनं आपण हँडल लावलेले आहे तीच झीप आपली मेन आहे आणि हे आपलं वरचं पॉकेट आहे आणि ही झीप आपली मेन झीप आहे. ठीक आहे, तर बरोबर आपल्याला या दोनही कडेने स्टिच करून घ्यायचं आहे, ह्या साईडने पण आणि या साईडने पण. तर दोन्ही कडेने आपले स्टिच करून झालेले आहेत. आता यावरती मी पुन्हा डबल डबल टिप आपण देऊन घेते. तर बघा दोन्ही साईडने आपण स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर हा जो ओपन पार्ट आहे बॉटमचा पार्ट आपण जोडल्याच्या नंतर हा आपल्याला अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि यावरती पण स्टिच करून घ्यायचे आहे आणि या साईडला पण आपण अशा पद्धतीने पकडून यावरती पण स्टिच करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण हा पार्ट स्टिच करून घेतलेला आहे. आता दुसरा पार्ट पण मी सेम याच पद्धतीने स्टिच करून घेते. तर बघा मैत्रिणींनो इकडनं पण मी डबल डबल टिपा देऊन घेतलेल्या आहेत आणि यानंतर आपण ही झीप ओपन करून घेऊ आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया.
तर व्यवस्थित याचे कोने कोपरे बाहेर काढून घ्यायचे. अगदी रेडीमेड स्टाईल आपली purse बनवून तयार झाली. वयस्कर महिलांसाठी तर बेस्ट ऑप्शन आहे हा, कारण की त्यांना अशा purse खूप आवडतात. कुठे गावी वगैरे जाण्यासाठी असेल किंवा असंच काही बाहेर शॉपिंग बॅग म्हणून पण तुम्ही हिचा वापर करू शकता. खूप सुंदर असे आणि अगदी झटपट बनवून तयार होते, जास्त वेळ पण नाही लागत, कमीत कमी वेळात. तर बघा अशा पद्धतीची आपली ही purse दिसत आहे. त्याचबरोबर हा आहे आपला बॉटम आणि बॉटमच्या साईडने पण तुम्ही बघू शकता अगदी फिनिशिंग सहित प्रॉपर अशी आपली handbag म्हणा मोठ्या साईजची purse बनवून तयार झालेली आहे. आणि तुम्ही इथे कुठेही बघा अगदी म्हणजे असे फिनिशिंग सहित आपली purse बनवून रेडी झालेली आहे. ही बॅक पार्ट आहे आणि हा आहे आपला फ्रंटचा पार्ट. आणि वरचं पॉकेट पण तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं दिसत आहे. तुम्ही याच्यामध्ये पण छोटं मोठं काही सामान असेल तुमचं तर ते ठेवू शकता इझिली. आणि आतमधला स्पेस पण बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचा आहे. जास्त मोठी पण नाही आणि जास्त छोटी पण नाही, अशा पद्धतीची अगदी मीडियम साईजची आपली purse बनवून तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, शिवून तयार माप किती राहिलेलं आहे ते मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा याची रुंदी राहिलेली आहे आपली शिवून 14.5 ते 15 इंच आहे. आणि उंची दाखवते मी तुम्हाला, आपण 12 इंच घेतली होती तर किती राहिलेली आहे. तर उंची आहे इथं 11 इंच. ठीक आहे, 11 इंच उंची आहे. आणि त्याचबरोबर हा बॉटम पण बघा अशा पद्धतीचा आहे, तो पण मी तुम्हाला दाखवते. तर 5 इंचाचा आपला हा बॉटम आहे, आपण 6 इंच घेतलं होतं. ठीक आहे, आणि हा बॉटमचा पूर्ण पार्ट पण दाखवते पुन्हा एकदा मोजून. तर बघा हा 13 इंच आहे बॉटमची रुंदी. अगदी रेडीमेड स्टाईल आहे मैत्रिणींनो. विकत जर घ्यायला गेलं तर आपल्याला मार्केटमध्ये अशी शोधून पण सापडणार नाही. अशा पद्धतीची आपली ही handbag म्हणा purse बनवून रेडी झाली आहे. दिसायला पण बघा किती सुंदर अशी दिसत आहे. तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली purse बनवून तयार झालेली आहे. handbag म्हणा purse म्हणा, तुम्ही साडीवर ड्रेसवर अगदी इझी टू कॅरी करू शकता. आणि दिसायला पण बघा असं वाटत पण नाही की आपण ही साडीपासून बनवलेली, अगदी रेडीमेड स्टाईल असा लुक आलेला आहे आपल्या या purse चा. ठीक आहे, आणि त्याचबरोबर तुम्हाला मी हे पॉकेट्स पण दाखवते. तर हे आहे आपलं वरचं पॉकेट, याच्यामध्ये तुम्ही काही छोटं मोठं सामान वगैरे ठेवू शकता, जे काही महत्त्वाचं मोबाईल्स वगैरे पण ठेवण्यासाठी. त्याचबरोबर हा आहे आपला मधला पॉकेट आणि मेन पॉकेट आहे हा. तर वयस्कर महिलांसाठी बेस्ट ऑप्शन आहे मैत्रिणींनो. तुम्ही वेळात वेळ काढून आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि दोन्ही साईडने आपली अशा पद्धतीने ती दिसत आहे, तुम्ही अशीही तुम्ही कॅरी करू शकता.